भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे इस्रो प्रमुख एस सोमनाथ 60 यांना कर्करोग झाल्याचे निदान झाले आहे. एका मीडिया हाऊसला दिलेल्या मुलाखतीत सोमनाथ यांनी याची पुष्टी केली आहे. सोमनाथ म्हणाले की, चांद्रयान -3 ऑगस्ट 23 लॉन्च झाल्यापासून त्यांना काही आरोग्य समस्या येत होत्या. जरी त्यावेळी काहीही स्पष्ट नव्हते. मलाही त्याबद्दल कर्करोग कोणतीही स्पष्ट माहिती नव्हती. इस्रो प्रमुख म्हणाले की, आदित्य-L1च्या प्रक्षेपणाच्या दिवशी 2 सप्टेंबर ते नियमित तपासणीसाठी गेले असता स्कॅनमध्ये पोटातील कर्करोगाच्या पेशींमध्ये वाढ झाल्याचे दिसून आले. सोमनाथ यांचे ऑपरेशन झाले आहे. केमोथेरपीही झाली. एस सोमनाथ यांच्या कार्यकाळात इस्रोने इतिहास रचला. भारतीय अंतराळ संस्थेने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर केवळ चांद्रयान -3 यशस्वीरित्या उतरवले नाही, तर पृथ्वीपासून 15 लाख किमी अंतरावर असलेल्या लॅग्रेंज पॉइंटवर सूर्याचा अभ्यास करण्यासाठी आदित्य-L1 देखील प्रक्षेपित केले.
कुटुंबासाठी धक्का, आता उपचार घेत आहेत. सोमनाथ. मीडिया रिपोर्ट्सनुसार, जेव्हा सोमनाथ यांना या आजाराची माहिती मिळाली तेव्हा त्यांच्या आणखी काही चाचण्या चेन्नईमध्ये झाल्या. यानंतर कॅन्सरची पूर्ण खात्री झाली. त्यामुळे त्यांच्या शरीरात काही बदल दिसू लागले. सोमनाथ म्हणाले, कॅन्सरचे निदान होणे कुटुंबासाठी धक्कादायक होते. सध्या मी आजार समजून घेऊन उपचार घेत आहे. मी कधी पूर्णपणे बरा होईल हे सांगणे कठीण आहे. मिळालेल्या माहितीनुसार, इस्रोचे प्रमुख 4 दिवस रुग्णालयात राहिले आणि पाचव्या दिवशी कार्यालयात रुजू झाले. त्यांची नियमित तपासणी आणि स्कॅन सुरूच राहतील.